घाटी चढान सड्यार इला काय डोंगराच्या टापेवरसून आजूबाजूचा दृश्य असा दिसता. आमका सड्यार येऊक साधारण 20 ते 25 मिनिटं लागतात. सड्यार आमची छोटीशी आंब्याची आणि काजूची बाग हा आणि सध्या आम्ही आमच्या बागेत कराड कापूचा काम करतो. आता डोंगरातलो हिरवो चारो संपलो की गोरवांका बांधावळीक घालूचा लागता आणि गोरवा बांधावळीक घालूच्या आधी त्यांच्या खाण्याची सोय करूची लागता. त्याच्यासाठी ह्या कराड कापून आम्ही मांगरात भरून ठेवतो. आंब्याच्या बागेत कंबारभर उंचीचा कराड रुजला. ह्या सगळा कराड कापून बाग स्वच्छ करूक 2-3 दिवस लागतात. हिरव्या कराड आम्ही थंयसरच उन्हात सुकत घालतो आणि मग एकदम टेम्पो करून सगळा कराड घराकडे घेऊन येतो.
नमस्कार मंडळी, ह्यो असा करडाचो पेंडको आणि ह्याची पेंडी कशी बांधतात ती तुमका मी आज दाखवते. तर ह्या कराड वरचो भाग घ्यायचो, हे असं दुडायचो आणि ह्या बाजून एक छोटीशी दोन चार गवताच्या काड्यांची अशी एक छोटीशी पेंडी करून अशी गुंडाळायची, इकडे हाडायची, ह्यो भाग इकडे घ्यायचं, असं करायचा. ही झाली पेंडी तयार. ही आम्ही म्हशींका घालतो. सध्या आमच्याकडे ह्या काम सुरू आहे.
करडाचे शेकडा पेंडये झाले काय जागा बदलतो. असे बागभर शेकडा शेकडा पेंडये रचोन लावतो. आज नाश्त्याक घावणे करूचे आसत. सगळा सामान बरोबर घेऊन इलय. आमच्याकडे नाश्त्याक जास्त करून घावणे, आंबोळे, भाकरी, चपाती हेच गोष्टी असतात. जेंका घावणे माहिती नाय तेंका आज घावणे कसे असतात ते बघूक मिळतील. घावणे म्हणजे तांदळाच्या पिठापासून बनवलो जाणारो चपातीसारखो एक गोलाकार पदार्थ, ज्याच्याबरोबर तुम्ही चटणी, उसळ, भाजी असे पदार्थ खाऊ शकतास. आमच्याकडे घावणे गोड्या चहाबरोबर खातात. रोजच्या चहात जराशी साखर जास्त घालायची आणि त्याच्यात घावणं बुडवून खायचो, मस्त लागता. कधी कधी आम्ही नारळाचो रस काढतो आणि त्याच्याबरोबर पण घावणं खातो. ह्यो आमचो मांगर. इकडे मी चिऱ्यांची चूल केली आणि त्याच्यावरच मी जेवण नाश्ता बनवते.
घावण्यांसाठी बिडाचो तवो वापरलो जाता. तेका आम्ही आमच्या मालवणी भाषेत भिडा म्हणतो. ह्या भिड्यावर घावणे मस्त मऊसूत येतत. त्याशिवाय ह्या जा घावण्याचा पीठ असा ता माझ्या गावातलीच माणसा बनवतत. गावठी पांढऱ्या शुभ्र तांदळापासून ह्या पीठ बनवला जाता. तुमका फक्त ह्याच्यात पाणी मिक्स करूचा असा आणि मऊसूत घावणे काढूचे असत. ह्या भिडा आणि घावण्याचं पीठ होया असात तर आमका नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओत दिसणारी लाकडी विळी, जेका आम्ही आमच्या भाषेत आढाळो म्हणतो, ती सुद्धा आम्ही बनवतो आणि काही जणा बिडाच्या तव्यासाठी लाकडी चमचे वापरतात, ते पण आमच्याकडे उपलब्ध असत. फाटेक लवकर बाहेर पडताना माझी घाय झाली आणि लाकडी चमचो मी आणूक विसरलय. काही पातेले चमचे मी मांगरातच ठेवून देतय, त्याच्यातलोच ह्यो पळो आता वापरूक काढलय.
हल्ली बरेच बिडाचे तवे विकले. खूप जणांचो प्रश्न होतो की बिडाचो तवो वळसवायचो कसो. त्याच्यासाठी बरेच पेशन्स लागतात. कांदो तेलात घालून जवळपास 5 ते 6 दिवस बारीक गॅसवर त्या बिडाच्या तव्यात शिजत ठेवचो लागता. त्याच्या आतमध्ये तेल व्यवस्थित मुराग होया तेव्हाच बिड्यावरती तुमचे घावणे आंबोळे व्यवस्थित उचालतले. मी जा भिडा व्हिडिओत वापरलय ह्या पण मी आत्ताच वापरूक सुरू केलं आणि म्हणानच मुद्दामच ह्यो व्हिडिओ बनवतोय.
इतकी लागली रे, इतकी लागली कशी.
आम्ही घावणे खाताना प्रसाद मातयेत खेळा होतो. हजारदा बोलवून सुद्धा तो येऊक नाही आणि आता तेका फुटी चाय होई झाली.
आम्ही घराकडसून साखर घेऊन इलो. घाल प्रसाद.
पकड आणि हाड. पेलो चहा होय का? घे तुका. माका ठेवलंय मी. तुझं पेलो रिकामं झालं काय पितले?